भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती उत्सव त्र्यंबकेश्वर मध्ये उत्साहात संपन्न भारतीय संविधानाचे निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती महोत्सव येथील पंचशील कला क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला या निमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान परिसर निळे झेंडे पताका फलक यांनी सुशोभित करण्यात आला होता तसेच संपूर्ण उद्यानाला कैलास माळी यांनी आकर्षक सजावट व विद्युत रोषणाई केली होती या ठिकाणी असंख्य आंबेडकर प्रेमी अनुयायी जमले होते उत्साहाच्या पार्श्वभूमीवर दिनांक तेरा एप्रिलला सायंकाळी आठ वाजता लहान मुला मुलींच्या कलागुणांचा बहारदार कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते मध्यरात्री बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यात अभिवादन करण्यात आले यात महिलांचा सहभाग लक्षणीय होता रात्रीचे पावणे बारा वाजता बौद्धाचार्य सुभाष हरिभाऊ सोनोने यांनी समग्र बुद्ध, बुद्ध वंदनेस प्रारंभ केला बरोबर बारा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यात जयंती उत्सव मंडळातर्फे आरपीआय तालुकाध्यक्ष शांताराम बागुल उत्सव समिती अध्यक्ष देवाभाऊ सोनवणे कार्याध्यक्ष आकाश सोनवणे कोषाध्यक्ष मिलिंद तिवडे पवन सोनवणे उपाध्यक्ष सचिन भोसले कुणाल सोनवणे ऋषी खाटीकडे दिलीप सोनवणे आदींनी पुष्पहार अर्पण केला मंडळातर्फे फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली यावेळी त्र्यंबक परिसरातील ग्रामीण भागातील सापगाव तळेगाव पिंपळद शिरसगाव त्र्यंबक पेगलवाडी तळवाडे बेजे पहिने आदी गावातील अनुयायी उपस्थित होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून तळेगाव येथील व सध्या त्र्यंबकेश्वर येथील पावन गणपती परिसरात राहत असलेले देवराम सोनवणे हे मंडळाचे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत सायंकाळी साडेआठ वाजता डीजेच्या तालावर मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला सर्वात पुढे डीजेच्या तालावर थिरकणारे युवक युवती त्यामागे शृंगारलेल्या बग्गीत डॉक्टर वर विविधांचे वर बोधिसत्व भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याची भव्य मूर्ती त्यामागे अहिल्याबाई होळकरांच्या पोशाखात घोड्यावर स्वार झालेली युवती त्यामागे क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या पोशाखात घोड्यावर स्वार एक युवक असा सर्व लवाजमा निघाला यावेळी तहसीलदार श्वेता संचेती या भेट देऊन तालुक्यात पाहणीसाठी येऊन गेल्या माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तम लोहगावकर पहिलवान शांताराम बागुल माजी नगराध्यक्ष रवींद्र सोनोने सौ त्रिवेणी सोनोने सौ अनिता बागुल निवासी नायब तहसीलदार सुनील पवार व महसूल अधिकारी शरद खोडे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले महसूल अधिकारी पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला मिरवणूक सुरू झाल्यानंतर डीजेच्या च्या तालात तरुणाई होती यात युवती व लहान मुले व मुली बेधुंद होऊन नाचत होत्या मिरवणूक डॉक्टर आंबेडकर चौकातून त्र्यंबकेश्वर मंदिर लक्ष्मीनारायण चौक ते मेंडोडने कुशावर्त तीर्थ कुशावर्त तीर्थापासून ते तेली गल्ली व तेथून नगर पथावरून ते, पथा ते पाटील गल्ली चौक ते एसटी रोडने परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मिरवणुकीचा समारोप करण्यात आला दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले यांनी मार्गदर्शन केले यावेळी ज्येष्ठ पत्रकार वसंतराव तिवडे रवींद्र धारणे जयश्रीताई गांगुर्डे रत्नाकर खाटिकडे बंडू खोडे छोटू पवार पांडुरंग कोरडे दे, संजय देसाई रामदेव काकवीपुरे आदी उपस्थित होते कार्यक्रम यशस्वीतेसाठी विजय मधुकर गांगुर्डे ऋषी खाटिकडे विजय वसंत गांगुर्डे दे, अजय ढेंगळे तेजस सोनवणे दिलीप सोनवणे भागवत गांगुर्डे गणेश खैरनार योगेश दोंदे रोशन खैरनार सुमेध दोंदे आदित्य भालेराव आकाश भालेराव जय सोनोने सागर सोनार सुमित राठोड रोहित गांगुर्डे भावेश भालेराव गौरव सोनोने गणेश भांगरे नितीन सोनोने आदित्य जगताप आदींनी परिश्रम घेतले उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे यांचे मार्गदर्शनाखाली सहायक पोलीस निरीक्षक विष्णू गावित पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र देवरे पोलीस नाईक सचिन गवळी श्रावण साळवे सचिन गांगुर्डे पोलीस कर्मचारी गृहरक्षक दलाचे तालुका समादेशक अधिकारी दत्तू खो खाडे व त्यांचे वीस कर्मचारी आदींनी चोख बंदोबस्त ठेवला होता चंद्रमा पंडित कबीर न्यूज नेटवर्क त्र्यंबकेश्वर